नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवर काही दिवसांपूर्वीच बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची घोषणा करण्यात आली. गेल्या काही महिन्यांपासून बिग बॉस प्रेमी या शोच्या सहाव्या पर्वाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर पहिला टीझर शेअर करत लवकरच शो सुरू होईल असं चॅनलकडून अधिकृतरित्या सांगण्यात आलं आहे. नव्या पर्वाचा होस्ट कोण असेल याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण होते. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचा होस्ट कोण असेल हे एका फोटोमुळे स्पष्ट झालं आहे. कलर्स मराठीने नुकतीच इंस्टाग्रामवर एक खास पोस्ट शेअर केली आहे. बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना लय भारी खबर मिळणार, ओळखली का, असं या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. या पोस्टसह वाहिनीने एक खास फोटो शेअर केला आहे. ही आनंदाची बातमी प्रेक्षकांना आज रात्री प्रसारित होणाऱ्या हिंदी बिग बॉसच्या एपिसोडमध्ये समजणार. या फोटोमध्ये प्रेक्षकांना एका बाजूला सलमान खान आणि दुसऱ्या बाजूला एका अभिनेत्याचा ब्लॅक कटआउट पाहायला मिळत आहे. तो फोटो पाहूनच नेटकऱ्यांनी हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः रितेश देशमुख आहे हे ओळखलं आहे. यामुळे रितेशचं बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचा होस्ट असेल हे जवळपास स्पष्ट झालं आहे. हीच लय भारी खबर हिंदी बिग बॉसच्या मंचावर सलमान खान जाहीर करेल असा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये रितेश देशमुख याला होस्टच्या स्वरूपात पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.